भावना तयार झाली आणि यावेळी लगतच रक्षाबंधनचा सण होता. आमच्या मनामध्ये कल्पना आली आणि लोकांना आवाहन केलं. त्यावेळी प्रचंड मोठ्या प्रमाणावर करवीरकर भगिनींच्याकडून, वेगवेगळ्या संस्थांच्याकडून, शाळांच्याकडून राख्या आम्हाला प्राप्त झाल्या आणि त्या आम्ही त्यावेळी पोस्टाच्या माध्यमातून कर्नल थोरात होते त्यांच्या माध्यमातून आम्ही पाठवून दिल्या. त्यानंतर प्रत्येक वर्षी कुणालाही या ठिकाणी आम्ही आमंत्रण दिलेलं नाही, कुणालाही सांगितलेलं नाही, परंतु दरवर्षी एक महिनाभर या सगळ्या मुली, त्यांच्या शाळेचे शिक्षक, शाळा या आपल्या शाळेमध्ये कार्यशाळा घेत असतात, मुलांच्याकडनं राख्या तयार करतात आणि स्वतः तयार केलेल्या राख्या या ट्रस्टकडे जमा करतात. आणि ट्रस्ट फक्त हे माध्यम आहे. म्हणजे या सगळ्या मुलींनी आता आपण परफॉर्मन्स बघितले असतील देशभक्तीपर, की हे जे केलेलं आहे ट्रस्ट फक्त माध्यम आहे, आमच्याकडे आणून देतात. आणि प्रतिवर्षी आम्ही मराठा बटालियन टीएच्या माध्यमातून या सीमेवर पाठवतो. मराठा बटालियन टीए यांच्यापर्यंत नेण्यासाठी आम्हाला हिरेन पाटील सर, कर्नल विजय सिंह गायकवाड यांचं मोलाचं योगदान आहे आणि त्यांच्या माध्यमातून दरवर्षी या थेट सीमेवर पोहोचतात. वेळोवेळी आपल्याला सांगितलेलं आहे की जवानांचं नैतिक बळ वाढवण्याचं या करवीरकरांच्या या भगिनींच्या राख्या या अतिशय मोलाच्या ठरतात. मी या ठिकाणी आपल्याला एकच सांगू इच्छितो की वेळोवेळी आपण देखील मागं महापालिकेचे आयुक्त आलेल्या होत्या, त्यावेळी मागणी केली होती की छत्रपती ताराराणी यांच्या नावानं मिलिटरी स्कूल कोल्हापूरमध्ये चालू व्हावं, तर यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. त्याचबरोबरीनं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ऑपरेशन सिंदूर आपण पाहिलं असेल, आज ही तर नवीन पिढी आहे आणि ऑपरेशन सिंदूरचं युद्ध हे नवीन टेक्नॉलॉजीचं युद्ध आणि त्यामध्ये विशेषतः जे महिला प्रवक्ता किंवा महिलांचा जो सहभाग होता, आज या ठिकाणी विशेष मुली किंवा महिला वर्ग जास्त आहे, तर महिला लष्करी अधिकाऱ्यांची कुठलीही कमतरता पडणार नाही. कोल्हापूर हे पूर्वीपासून अगदी इतिहास पूर्व काळात घेतलं किंवा पूर्वीचं इंग्रज काळात घेतलं किंवा त्यानंतरच्या भारत देश स्वतंत्र झाल्यानंतरच्या काळात घेतलं तर कायम म्हणजे जे आपले देशरक्षण किंवा सैनिकी पेशा आहे यामध्ये मोठ्या प्रमाणात देशसेवेची संधी त्यांनी घेतलेली आहे. यामध्ये मुलींचा देखील सहभाग असावा. मी ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी आपल्याला सांगतो की भरतीपूर्व मुलींचं जे सैनिकी प्रशिक्षण असेल यासाठी आम्ही ट्रस्टच्या वतीनं या वर्षाचा संकल्प जाहीर करतो की पुढाकार घेऊ आणि जास्तीत जास्त मुली आपल्या लष्करामध्ये कशा अधिकारी म्हणून जातील हे यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. फक्त या ठिकाणी मी एक विशेष एक दोन गोष्टींचा या वर्षीचा उल्लेख करतो. एक सिद्दकी साळोखी म्हणून मुलगी होती, त्यांनी वडिलांना किंवा आजीनं दिलेले जे वर्षभर खाऊचे पैसे होते ते आपल्या डब्यामध्ये वाढदिवसासाठी साठवत होते. तर तिने ह्या वर्षी वाढदिवसात आपला वाढदिवस सैनिकांसाठी 1000 राख्या आमच्या ट्रस्टकडे जमा करून खाऊच्या पैशातून तिनं या ठिकाणी आपला वाढदिवस साजरा केला. त्याचबरोबरीनं आता सगळ्यात पहिल्यांदा आमच्या सुनीता मेंगाने ताई आहेत, पहिल्या वर्षीपासून या ट्रस्टच्या उपक्रमात न्यू मॉडेल इंग्लिश स्कूल सहभागी आहे. त्यांनी पर्यावरणपूरक 10 फुटाची राखी बनवलेली आहे आणि या राखीचं वैशिष्ट्य असं आहे की सीडपासून बनवलेलं आहे, म्हणजे झाडांच्या सीडपासून बनवलेलं आहे. ही राखी आपल्याला प्रदान करण्यात येईल. जरी ते सीमेवर पोचले तर कोल्हापूरचे सगळे जे झाडं आहेत, वेगवेगळे त्यांनी झाडाच्या सीड वापरलेले आहेत, ती झाडं पूर्णपणे थेट सीमेवर आपल्या पोचणार आहेत, त्या ठिकाणी येणार आहेत. मी न्यू मॉडेल इंग्लिश मिडियम.